दत्त जयंतीनिमित्त शहरातल्या दूध डेअरी भागातील नवनाथ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच दुग्धाभिषेक करत, धार्मिक पूजा करत दुपारच्या सुमारास महाआरती करण्यात आली. त्यानंतर पुढे महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचा जयघोष करत दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माय माऊलांना सुखी समृद्धी कर, बळीराजाला चांगले दिवस येवो असं मागणं सेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी दत्तगुरूंकडे केली आहे.
यावर्षी श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने अत्यंत जागृत देवस्थान असलेलं दूधडेरी रोड परिसरामधील आमचे नवनाथ मंदिर, या नवनाथ मंदिरावर सालाबादाप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आत्ताच जन्मोत्सव साजरा करून महाभंडारा प्रसादाला सुरुवात झालेली आहे. सर्व भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यास सुरुवात झालेली आहे. तमाम धुळे जिल्ह्यातील माझ्या मायमावल्या जनतेस श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो व श्री दत्त चरणी प्रार्थना करतो की आगामी काळामध्ये तमाम माझ्या मायमावल्या जनतेला सुखसमृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभू देवो, बळीराजा सुखवू देवो. म्हणजे बळीराजा सुखवला म्हणजे बाकीच्यांनाही त्या ठिकाणी सुखाला सामोरं जाता येईल. म्हणून तमाम भक्तगणांना श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा. हा जवळजवळ 14 वर्षापासून दत्त जयंतीच्या निमित्ताने आम्ही महाभंडारा जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांचा आयोजित करत असतो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धुळे जिल्ह्यातल्या कान्याकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी, गुरुदत्तांना मानणारे भाविक भक्त महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या माध्यमातून गेल्या 14 वर्षांपासून दत्त जयंती निमित्त नवनाथ मंदिरात उपक्रम साजरे केले जातात. त्यानिमित्तानं परिसरासह आजूबाजूच्या नागरिकांना देखील महाप्रसादाचं आयोजन महाले यांच्या वतीनं केलं जातं. दत्त जयंतीनिमित्त पहाटेपासूनच ते रात्री उशिरापर्यंत नवनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले, युवासेना महानगरपालिका योगेश मराठे, उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, अमित खंडेलवाल, परेश यादबोले, सचिन महाले, पंकज चौधरी, आशिष चौधरी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.